कविता एक सादर करतोय, फार अतिशय वेगळा विषय, तमाशा. की मस्तावलेल्या नजरांना नजर भिडते अंधारात, मस्तावलेल्या नजरांना नजर भिडते अंधारात, मोगऱ्याच चांदण माळते मी वेणीच्या अंबरात. शाहिराची ती लावणी बेधुंद उठावरती, कत्तल करते काळजांची आणि पेंगत पेंगत धांदल उडते झाडावरच्या पाखरांची. कधी मी राधा कृष्णाची, कधी मी मुरळी वाघ्याची, कधी मी राधा कृष्णाची, कधी मी मुरळी वाघ्याची, गवळणीतली मावशी होते आणि गंमत करते नाच्याची. मध्यान्हीचा चंद्र आता दूरवर भाकरी सारखा दिसू लागतो. मध्यान्हीचा चंद्र आता दूरवर भाकरी सारखा दिसू लागतो आणि ओल्या चिंब चोळीत माझ्या खट्याळ वारा झोंबू लागतो. हळूहळू उतरतात मग पायामधून चाळ, हळूहळू उतरतात मग पायामधून चाळ, आणि धावत धावत कुशीत येत माझं भुकेलेलं बाळ. आग विझवते त्याच्या पोटाची, मग धावत जाते ओढ्या काठी त्या वेड्याला भेटण्यासाठी. चंद्राला पाहून वाटे लाज, मग हळूच जाते झाडीत दाट. पांडुरंग मग येतो ओठी, मी हळूच सोडते चोळीच्या गाठी आणि उतरते पाण्यात स्वतंत्र होऊन खेळण्यासाठी. दगडाची एक चीप घेऊन मी खरडत बसते अंग, दगडाची एक चीप घेऊन मी खरडत बसते अंग, चिकटलेल्या नजरा काढते ज्यांनी रात्रभर केला विनय. दगडाची एक चीप घेऊन मी खरडत बसते अंग, चिकटलेल्या नजरा काढते मी ज्यांनी रात्रभर केला विनय भंग. घासून घासून अंग दगड लाल भडक होतो, घासून घासून अंग दगड लाल भडक होतो, बोलणाऱ्या गजऱ्याचा मोगरा मुका होतो आणि पांढरं शुभ्र चांदणं वाहत जात दूरदेशी.
आता सूर्य उगवतो तेव्हा, आता सूर्य उगवतो तेव्हा या दुनियेची बाई कमाल असते. आता सूर्य उगवतो तेव्हा या दुनियेची बाई कमाल असते. रात्री दुनिया माझी हमाल होती, दिवसा मी छिनाल असते. आता सूर्य उगवतो तेव्हा या दुनियेची बाई कमाल असते. रात्री दुनिया माझी हमाल होती, दिवसा मी छिनाल असते. दिवस संपतो, पुन्हा नवं नाव, पुन्हा नवं गाव, पुन्हा नवं नाव, पुन्हा नवं गाव. बोलते ढोलकी घुंगर पोरकी, बोलते ढोलकी घुंगर पोरकी, अंधारात काळ्या पडतात टाळ्या, अंधारात काळ्या पडतात टाळ्या, पलंगावर झुरतात उशा आणि फडात पिळतात मिशा, आणि सुरू होतो माझा तमाशा, तमाशा आणि तमाशा. धन्यवाद.